गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रमैत्रिणींनो. तर बघा, सकाळ सकाळी चहा चपाती चाललेली आहे आणि याच्यामध्ये आहे अमूल बटर. अमूल बटर याच्यामध्ये बघा आणि ते चपातीला लावून लावलेलं आहे इथे बघा. अमूल बटर लावून चपाती चपाती ऑलरेडी तेल लावून थोडंसं गरम केली होती छान अशी कडक. आता बघा सानवी कशी लावते अमूल बटर चपाती. तर चला या चहा प्यायला सगळ्यांनी. ते इथे निघालेले आहेत आमचे पुढारी आमदार साहेब, माननीय अण्णासाहेब भारत पिसे टिफिन घेऊन चाललेले आहेत. टिफिन बनवलं आहे त्यांचं, आता पोरांचं आणि माझा बनवायचं. दादा आंघोळीला जात नाही आणि लवकर लवकर उरकत नाही, परत शाळेला उशीर होतो त्यांना पण आणि मला पण जायला उशीर होतो. उरकत नाही आहेत साहेब, चाललेत त्याला बडबड करते. तर चला या चहा प्यायला.
तर हाय फ्रेंड्स, तर मी इथं लेप लावत आहे. आज शुक्रवार आहे त्यामुळं. तर आपल्याला या पावलांवरती नाही जाऊ द्यायचं, पण गेलं आहे माझं. तर बघू शकताय. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला लेप लावायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी लेप लावलेला आहे बघा.
काय आपल्या चपात्या चालू आहेत. साहेबांपुरत्या झाल्या होत्या चहा नाश्त्याच्या, सगळ्यांच्या चपात्या झाल्या. आता मुलांच्या आणि माझ्या टिफिनच्या चपात्या बनवत आहे. गोल गरगरीत अशी चपाती केलेली आहे बघा.
तर आता अजून भाजी बनवायची. आता भाजी काय बनवणार आहे हे तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे त्याची. तर मस्त असं चपात्या आपल्या होत आहे तिथे. स्वयंपाक सकाळ सकाळी तुमचं पण असेल ना सकाळ सकाळी गडबड? माझी तर खूप गडबड असते सकाळी 10 वाजता बरोबर कामाला जावं लागते. तर त्यामुळं जेवढं होईल तेवढं लवकर उरकत असते, तरी पण उठायला 6:30 वाजता उठतेच. तरी नशीब माझं की मुलांची शाळा म्हणजे रिलॅक्स आहे, 12 वाजता आहे, तरी पण ते लवकर जातात घरातनं. एकेकांच्या मुलांची शाळा सकाळी, बहिणीच्याच आता मुलीची शाळा सकाळी 6:45ला असते, 2 नंबर मुलीची, तिची मोठीची दुपारी. तर महिलांना आपल्या रुटीन सगळ्या गोष्टीची सवय झालीच पाहिजे. गृहिणी म्हणा किंवा हाऊसवाईफ असू द्या, काही असू द्या, गृहिणी तर ती असतीच ऑलरेडी. ती जे जॉब करू दे किंवा कामाला जाऊ दे किंवा सर्व्हिस करू दे, काही करू दे, ती गृहिणी असतीच. कारण घरातल्यांना तिच्या हातचं खाल्ल्याशिवाय पोट भरत नसतं. बाहेरच्या बायका किती बी कामाला लावले, तसं तर आपली परिस्थिती नाही आहे बाहेरच्या बायका कामाला लावण्यासारखं, पण एक अंदाज, किती बी मोठे पैसेवाले असले तरी पण ती गृहिणी ही असतीच, कारण तिच्याच तर हातात लक्ष्मी असते सगळे. अगदी मोठे लोक पण बघा तुम्ही, सगळं अन्न ठेवणं, माल मत्ता सगळं घरातलं बघणं आणि ती तिचं ऑफिस बघणं, शिवाय त्यांच्यामध्ये त्यांच्याकडं बायका कामाला असलेलं त्यांचं बघणं, सगळं सगळं गृहिणीच बघते ना. तसाच प्रकार आहे आपल्या गरीब परिस्थितीत पण गृहिणीच असते सगळ्या ह्याच्यात, आणि मोठ्या मोठ्या लोकांमध्ये पण गृहिणी सगळं करत असते. लक्ष्मी घरातली जिला तिचा नवरा जेवढा मान देईल तेवढी लक्ष्मी तिच्या घरात फुलत असते. देखावा म्हणून नाही, पण रिअलमध्ये पाहिजे. माझा तर नवरा रिअलमध्ये करतोच आहे सगळं. आता कुणाचे किती करते देखावा म्हणून आपल्याला नाही माहिती. आणि नव्याचे 9 दिवस तर ते तर आपल्याकडे नाही आहेच. जसं लग्न झालं तसं त्यांनी आतापर्यंत साथ दिलीच आहे, प्रत्येक गोष्टीत साथ दिली आणि इथून पुढं पण देतील अशी मला खात्री. तर आता चपात्या होत्यात आपल्या, आता भाजी बघायची आपल्याला. तर बघा आता याच्यात आपल्या कुकरमध्ये आपल्याला भोपळ्याची भाजी बनवायची. आता मुलं आणि मीच राहिलो टिफिनसाठी, साहेबांना गवारीची भाजी दिली होती. तर याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची.
मोहरी छान तडतडू द्यायची. आणि आता त्यासाठी भाजीसाठी इथं मी घेतलेला आहे कांदा टोमॅटो. बघू शकता इथं मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो घेतला. टोमॅटो खूप महाग आहे तरी पण वापरते मी, महाग आहे म्हणून व बंद करत नाही, बिना टमाट्याच्या भाज्या बनवत नाही. तेवढी वाईट परिस्थिती नाही आपली की बिना टमाट्याची भाजी बनवावी. 100 रुपये किलो, 80 रुपये किलो टमाटे, तरी पण मी प्रत्येक भाजीमध्ये छोटा तर का विना, अर्धा तर का विना, एक तर का विना घालतच असते. वस्तू महाग आहे म्हणून खाय प्यायचं नाही सोडायचं, कारण टोमॅटो नाही खाल्लं तर मुलांना त्याच्यातनं ते जे जीवनसत्व मिळतं ते नाही मिळू शकत. म्हणून कुठलंही महाग आहे म्हणून खायचं सोडायचं नाही, खाल्लंच पाहिजे. बचत करून काही सोबत नेत नाही आपण. तर छान असं आपल्याला एक कांदा परतून घ्यायचा. आता अगदी लालसर होऊ द्यायचं नाही आहे, कारण आपल्याला आता खूप गडबड आहे आणि मला पटापटा उरकायचं आहे. तर बघा तुम्ही, हा कांदा अर्धा कच्चाच तळू दिलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो लगेच टाकायचे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात नेहमीचे मसाले जगभरातले, इथं हळद टाकलेली आहे मी पाव चमचा. त्यानंतर आपलं काळं तिखट टाकत आहे. एक काळा मसाला मला बहिणीने दिला होता बरं का, भाऊजी आले होते त्या दिवशी नेहाला बहिणीचे मिस्टर, त्यांनी तिच्याजवळ त्यांच्याजवळ तिने पाठवून दिलं होतं. त्यानंतर आपल्याला थोडीशी हिंग घालायची याच्यामध्ये, हिंगाने टेस्ट खूप छान येते. आणि आता हे आपल्याला मसाले पटकन आवरून घ्यायचे, वेळ लावायचं नाही आहे स्वयंपाकाला, खेळत बेळत बसायचं नाही. आणि आता हे कच्चं नाही आहे, आता हे तुम्हाला दाखवते मी, पूर्ण शिजलं जाणार आहे. आता हे आपले भोपळा घेतलेला आहे मी कापून सालबिल काढून. आता हे छान टाकून घ्यायचं याच्यात. स्वच्छ धुवायचं आहे भोपळ्याला, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. मोजून मापून आपल्याकडे स्वयंपाक नसतो, जो मोजून मापून करतो ना मीठ टाकायचं चवीपुरतं.
आता हे छान एकजीव करून घ्यायचं आपल्याला आणि ह्याला थोडंसं तेलात असं म्हणजे वाफेवर छान परतू द्यायचं. तुम्ही बघू शकताय, आता हे झालेलं आहे आपलं. थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडंसं म्हणजे चांगलंच एक पेलाभर पाणी टाकून ह्याला छान असं शिट्टी द्यायची. मस्त. आता आता ह्याला शिट्ट्या होऊ द्यायचे. दोन शिट्ट्या दिल्या की आपली भाजी शिजली, टोमॅटो कांदा पण शिजला, सगळं शिजलं. पटकी झट असं करायचं, वेळ घालवत बसायचं नाही. खेळत बसल्यावर तर अजिबात काही उपयोगाचं नाही. तर बघा, ही आपली कुकरमधली भाजी मी पटकन कुकरमधनं काढली आणि इथं पातेल्यात काढून घेतली कुकरमधनं काढून आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं आणि कुकर धुवून घेतलं, कारण कामाला जायला उशीर होत होता. तर बघू शकताय तुम्ही, मस्त अशी ही भोपळ्याची भाजी झाली, खूप टेस्टी झालेली आहे बघा. तर आजची आपली रेसिपी शॉर्टकटमध्ये होती आणि भोपळ्याची भाजी कशी झाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बघा ही भोपळ्याची भाजी. तर चला बाय बाय, आता चालले मी कामाला. टिफिन वगैरे भरलेले आहेत, उरलेली भाजी याच्यामध्ये काढली मी. तर आता बाकीचं राहिलेलं संध्याकाळी बोलू. चला बाय बाय. आता मुलं पण निघालेले आहेत शाळेत, उशीर होत आहे. म्हटलं छोटंसं आपलं राहिलेलं होता व्हिडिओ, कुकरमधनं काढलेलं डायरेक्ट दाखवलं नाही, डायरेक्ट भांड्यात काढलं. तर बघा ही भाजी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने न खाणारे सुद्धा आवडीने खातील एवढी छान अशी रस्सा भाजी बनवलेली आहे मी. सिद्धेश्वर महाराज की जय, संत शिरोमणी गजानन महाराज की जय, आद्य जगद्गुरु रामानंदाचार्यजी महाराज की जय, सिया वल्लभ रामचंद्र की जय, परम पूज्य कानिफनाथ महाराज की जय. श्री गुरु स्वामी श्री गुरुदेव. येळकोट जय मल्हार, येळकोट जय मल्हार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. गोपाळ श्रीकृष्ण भगवान की जय, गोपाळ श्रीकृष्ण भगवान की जय. रमारम गोविंदा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा, रमारम गोविंदा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. शंभो शिवशंकराय नमो नमः. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद माता मुकुटी जळाई, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय, गजानन महाराज की जय, गजानन महाराज की जय. आई तुळजाभवानी माता की जय, आई तुळजाभवानी माता की जय, आई रूपाभवानी माता की जय, आई रूपाभवानी माता की जय, आई अन्नपूर्णा माता की जय, आई अन्नपूर्णा माता की जय, आई वैभवलक्ष्मी माता की जय, आई वैभवलक्ष्मी माता की जय. आई चिवरीच्या आईचं चांगलं, आई चिवरीच्या आईचं चांगलं आई जेजुरीच्या चांगलं, आई वरवडेच्या अंबाबाईचं उदा उदा, आई वरवडेच्या अंबाबाईचं उदा उदा, म्हसोबाच्या नावाने चांगलं, म्हसोबाच्या नावाने चांगलं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमोस्तुते नमोस्तुते. सर्व देवांना नमोस्तुते नमोस्तुते नमोस्तुते. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी संप्रभ निर्विघ्न कुरु देव सर्वकार्येषु शुभ सर्वदा. देवा श्री गणेशाय नमः, देवा श्री गणेशाय नमः. सर्व देवांना नमोस्तुते नमोस्तुते नमोस्तुते. तर बघा, कामावरून आले, 7, 6:45 वाजता कामावरून आले. तिथनं आल्यानंतर चहा वगैरे केला, झाडलोट केलं, चहा केला, दिवाबत्ती केली. त्यानंतर थोडंसं चहा वगैरे पिला, पोरांबरोबर बसले, थोडे चिप्स वगैरे काय आणले होते, नॉर्मली खाल्लं चहासोबत हलकं. आणि आता स्वयंपाक वगैरे बनवलेला आहे. आणि स्वयंपाक बनवायच्या आधी साधना केली मी, स्वामींचे 11 माळीची जप केली आणि एक अध्याय रोज वाचायला चालू केले कालपासून मिस्टरांनी आणि मी. तर दोघांनी साधना केली स्वामींची आणि स्वयंपाक केला. स्वयंपाकाला स्पेशल काहीतरी केलं पटकन जे होईल तेवढं. आणि माझं काम पटकी झट असते हे तर तुम्हाला माहिती. पटकन स्वयंपाक पण बनवला. 9 वाजता तर स्वयंपाक रेडी झाला, यायला 6:45 झाले. तिथनं सगळे कामं आवरत आवरत हे टाईम झाले. आता जेवायला बसायचं आहे, पण जेवायला बसण्याआधी एक खास खास व्यक्ती येणार आहे माझ्याकडे, तर त्यांना तुम्ही बघू शकताय. तर आता आपण वेण्या बघा भाग्यश्रीच्या.
तर माझ्या वेण्या बघा.
तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि अशाच छान छान कमेंट करत राहा. कालच्या ज्या व्हिडिओला ज्यांनी ज्यांनी कमेंट केले त्यांचे खूप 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 शुभेच्छा मनापासून. आणि अशाच तुमचे कमेंट येत राहू द्या आणि तुमचं असंच ताईवर लक्ष राहू द्या किंवा तुमचे आशीर्वाद असू द्या आणि अशीच मी पुढं जाऊ द्या. तर आता उद्या सॅटर्डे आहे, तर उद्याच्याला पण स्वयंपाक वगैरे आहे, संडेला सुट्टी आहे, तर संडेचे कामं पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आता खास व्यक्ती येणार आहेत, त्यांच्यासाठी एक नंतर व्हिडिओ काढू आपण. तर चला, बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव सगळ्यांना.